दुपारी चार वाजल्यापासून आज आम्ही सर्वजण शिरोड मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आणि आत्ताचे उमेदवार आदरणीय अमोलजी कोलेसाहेब त्याचबरोबर आमचे बाळासाहेब शिवरकरजी आहेत इथले नगरसेवक आमचे स्थानिक बंडूदादा गायकवाड आहेत पूजाताई कोदरे आहेत हो आणि तिन्ही पक्षाचे अध्यक्ष पदाधिकारी वगैरे सर्वजण आम्ही आज प्रश्न प्रचाराला सुरुवात या ठिकाणी केलेली आहे खरं तर अत्यंत उत्साहाचं वातावरण या मतदारसंघामध्ये संपूर्ण ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि हे पाहत असताना आज तरी या आडपसर मतदारसंघातनं निश्चित रूपानं पन्नास ते साठ हजार मताची आघाडी आम्ही अमोल कोल्हेसाहेबांना दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही हा निराधार करूनच आम्ही आजच्या याला सुरुवात केलेली आहे नाही यामध्ये काही वेगळा असा विषय असण्यापेक्षा महाविकास आघाडीचे सगळेच माझे मार्गदर्शक माजी आमदार माधे बाबर असतील महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बाळासाहेबजी शिवरकर असतील प्रवीणजी तुपे असतील तात्या गायकवाड असतील पूजाताई कोदरे असतील आमचे विजूभाऊ असतील दिलीपराव तुपे असतील अशी सगळी मंडळी महाविकास आघाडीचे सर्व नेते कार्यकर्ते पदाधिकारी हे एकजुटीनं हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये या प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि आज पुण्याचे आमचे शहराचे अध्यक्ष प्रशांतदादा हे प्रशांतदादा जगताप हे दुसऱ्या कामासाठी बाजूला असल्यामुळे केवळ त्यां ते आत्ता नाही आहेत पण हे सर्वजण एकजुटीनं महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असताना जो एक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे हा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता जसा ग्रामीण भागामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे तसाच शहरी भागामध्ये सुद्धा हा उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळतो आहे आणि सर्वसामान्य जनतेनं ही निवडणूक हाती घेतली याचं खरोखर प्रचंड समाधान आहे कारण भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्षांची महायुती विरुद्ध देशातली सर्वसामान्य जनता जी महागाईनं होरपळली बेरोजगारीनं त्रासली आहे जिथे सर्वसामान्य शेतकरी नाडला गेला युवकांच्या स्वप्नांची राख रांगोळी आहे ही सर्वसामान्य जनता एक निर्णय घेऊन या निवडणुकीत उतरली हे स्पष्ट दिसतं दादा एकीकडे तुम्ही अनेक विधानसभा मतदारसंघ पण आज नाही अजून माझं कोणाशी काही बोलणं झालेलं नाही मलाही आपल्या माध्यमातूनच ही बातमी समजली आणि हा वंचित बहुजन आघाडीचा अंतर्गत निर्णय त्यामुळे कुठल्याही लोकशाहीमध्ये कोणत्याही पक्षाच्या निर्णयाचा हा नक्कीच आपण सन्मान हा केला गेला पाहिजे माझा अजून कोणाशी बोलणं झालेलं नाहीये त्यामुळे येणाऱ्या काळात काय भूमिका ही वंचित बहुजन आघाडीकडून आणि त्यांचे नेते आदरणीय ने प्रकाशजी आंबेडकर यांच्याकडून घेतली जाते हे पाहणं औत्च आहे हे पंधरा वर्षात त्यांनी आणलेल्या निधीचाही लेखाजोखा मांडला असता तर बरं झालं असतं आणि या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून आणलेल्या निधीच्या संदर्भामध्ये जर ते स्वतःची पाठ थोपटून घेत असतील तर एक वयस्कर नेतृत्व म्हणून पहिल्याच टर्ममध्ये साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचा नॅशनल हायवेचा निधी आणला त्याविषयी त्यांनी कौतुक करणं अपेक्षित आहे त्यामुळं अशा पद्धतीनं केवळ टीका करून आपली रेषा मोठी दाखवण्याच्या नादात दुसऱ्याची रेषा खोडण्याचा हा जो प्रयत्न आहे मला वाटतं दिलखुलासपणे कौतुकही करायला हवं साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचा निधी विरोधी पक्षाचा खासदार असताना एक व्यक्ती आणतो आहे पंधरा वर्ष लोकप्रतिनिधित्व करत असताना पंधरा वर्षामध्ये शिरू लोकसभा मतदारसंघामध्ये आलेला एक मोठा प्रकल्प त्यांनी दाखवून द्यावा आणि समोर चर्चेला बसावं गेल्या पाच वर्षांमध्ये दोन वर्ष कोरोनाने गेलेली असताना नॅशनल हायवेचा साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचा निधी असेल इंद्राणी मेडिसिटी प्रकल्प असेल पुणे नाशिक रेल्वे कॅबिनेट अप्रुव्हलपर्यंत पोचणं असेल ई एस आयचं चाकण्याचं हॉस्पिटल असेल राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र असेल इंद्रायणी मेडिसिटी असले असे अनेक प्रकल्प मी सांगू शकतो बघा हा आधीपासूनही निर्णय माननीय न्यायालयानं दिलेला होता आणि या निर्णयाचं पालन होत नव्हतं त्यामुळे या संदर्भामध्ये न्यायप्रविष्ट प्रकरणे त्यावर अधिक भाष्य करणं उचित नाही परंतु तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घरोघरी पोचणं आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत म्हणजे तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत डॉक्टर अमोल कोल्हेंना मत द्यायचं असेल तर तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत हाच संदेश घेऊन आम्ही पोचतो त्यामुळे इतरांनी ज्या गोष्टी आपल्याकडे घेतलेल्या असतील त्याविषयी भाष्य करणं उचित नाही काय केलं बारामती लोकसभा इंद सभा एक्केचाळीस मिनिटांचं उपमुख्यमंत्र्यांचं भाषण आहे त्या एक्केचाळीस मिनिटांच्या भाषणात एकदाही त्यांनी अजित पवारांचं किंवा सुनित्र पवारांना निवडून द्या असं नाव नाही घेतलं राधार अडोतीस वेळा पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव घेतले ही महायुतीत टिकेल बारामतीत असं वाटते तुम्हाला महायुती महाराष्ट्रातही टिकेल की नाही ही प्रत्येकाच्या मनात संभ्रम आहे कारण स्वतःला दिग्गज म्हणवणाऱ्या प्रत्येक नेत्याची प्रत्येक पक्षाची काय अवस्था ही केली गेली हे आपण पाहिलेलं आहे म्हणजे जिथे तुम्ही मगाशी जो प्रश्न विचारला घड्यावर लढणारे एकूण उमेदवार तरी किती राहिले आणि या पद्धतीनं जेमतेम चार ते पाच जागा इतक्या मिन्नत वाऱ्या केल्यानंतर इतक्या दिल्लीच्या वाऱ्या केल्यानंतर जेमतेम चार ते पाच जागा वाटायला याव्यात त्यातही दोन उमद उमेदवाऱ्या या घरातच द्याव्या लागाव्यात दोन उमेदवार हे आयात करावे लागावेत एका ठिकाणी प्रदेशाध्यक्षांना लढावं लागावं ही अवस्था जर आपण बघितली आणि काल मान्य उपमुख्यमंत्र्यांचं जर आपण भाषण बघितलं तर हे आपण जसं म्हणतो की येणाऱ्या जे काही दिवस आहेत या येणाऱ्या दिवसांची ही चाहूल आहे आणि यामुळं हा विसंवाद सातत्यानं त्यांच्या समोरचा महायुतीतला समोर येतो आहे आणि सर्वसामान्य जनतेला ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष फोडले गेले धाकधपटशा दाखवून सेंट्रल एजन्सीच्या कारवाईची भीती दाखवून नेते पळवले गेले हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेला आवडलेलं नाही हे ये येणाऱ्या निवडणुकीत स्पष्ट दिसत यामध्ये आपण बघा की चॅलेंज देणारे नेते फार मोठे आहेत पण याआधी जेव्हा त्यांच्या चॅलेंजची चर्चा झाली त्यावेळी त्यांच्या पाठीमागे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची ताकद उभी होती आज मी आदरणीय शरदचंद्रजी साहेबांचाच एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून या निवडणुकीला सामोरा हो जातो आहे त्यामुळे मोठ्या नेत्यांचं काम आहे चॅलेंज देणं की मोठे नेते हे म्हणू शकतात आमच्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या कार्यकर्त्यांनी ही आव्हानांची भाषा करण्यापेक्षा लढाईचं असतं एवढंच आम्हाला ठाऊक आहे एकनाथ खडसे स्वग्रही परत आहेत असं कळत आम्ही छान आम्ही जे पी भेट घेतली आहे माहिती आहे पण फोटो तसे व्हायरल झालेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला हा फटका मानावा का कारण रावेरची जागा होती ती हो ही सूत्र अजून काही माझ्यापर्यंत पोहोचलेलं नाही त्यामुळे त्याविषयी मी भाष्य करणं उचित नाही मान्य एकनाथजी खडसे हे दिग्गज नेते आहेत आणि या संदर्भामध्ये मान्य एकनाथजी खडसेंच्या विषयी काय कशा पद्धतीनं त्यांना वागणूक मिळाली हे त्यांनी सातत्यानं अगदी सार्वजनिक व्यासपीठावर सुद्धा सांगितलेलं आहे त्यामुळे याविषयी तेच भाष्य करणं जास्त उचित राहील मला असं वाटतं की त्यांनी फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं एवढं सगळं त्यांनी केलं तर दोन हजार एकोणीसपर्यंत पर्यंत आपल्याला विश्वासानं निवडून दिलं गेलं होतं शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेनं तोपर्यंत का बैलगाडा शर्यत सुरू झाली नाही त्यामुळे अशा पद्धतीनं उगा श्रेयवाद करत बसणं अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल बैलगाडा मालक असतील बैलगाडा शौकीन असतील हा प्रत्येकाचा प्रचंड मोठा लढा आहे त्यामुळं माझी अशी प्रवृत्ती नाही की जे केलं ते मी केलं मी केलं मी केलं असं मी कधीच म्हणत नाही हे सगळ्यांचं यश आहे आणि हे श्रेय जर कोणी ओढत असेल तर त्यांनी फक्त याचं उत्तर द्यावं जर एवढंच तुम्ही सगळं केलं असेल तर दोन हजार एकोणीसपर्यंत का नाही सुरू करता आली बैलगाडा शर्यत का सात वर्ष बैलगाडा शर्यतीवर बंदी होती याचंही उत्तर द्यावं एवढी पटकन भूमिका मी आत्तापर्यंत सोळा सतरा वर्ष नाटकात चित्रपटात काम करतोय इतक्या पटकन डायलॉग बदलणं आणि इतक्या पटकन भूमिका बदलणं मी कलाकार म्हणून सलामच करेन अशा भूमिकेत <laughs> माननीय भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असे सातत्यानं दावे करत असतात त्यांनी आत्तापर्यंत केलेले दावे आणि त्यातले खरे झालेले दावे याचे जर आपण प्रमाण बघितलं तर त्यांच्या दाव्यांवर किती भाष्य करायचे आपल्याला इकडे कांदा निर्यातीमध्ये फायदा झाला असं जर माननीय भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बोलत असेल तर मी जाहीर निषेध करतो हे माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या जा जखमांवर मीठ सोडण्याचं काम करताय तुम्ही म्हणजे दोन एकर जो कांदा पिकवतो माझा शेतकरी त्याचं एका सीझनमध्ये सात लाख वीस हजार रुपयांचं नुकसान तुम्ही केलं आहे जर सरासरी फक्त बारा टन कांदा प्रति एकरी जरी पकडला तर दोन डिसेंबरला चाळीस रुपयांनी जाणारा कांदा आज दहा बारा रुपयांनी माझ्या शेतकऱ्याला विकावा लागतो आहे किलोमागं तीस रुपयाचं तुम्ही नुकसान करा आणि जर अशा पद्धतीनं माननीय प्रदेशाध्यक्ष विधान करत असतील तर माननीय प्रदेशाध्यक्षांचं हे विधान अत्यंत दुर्दैवी अत्यंत निषेधार्ह आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवल्यानंतर या पद्धतीने विधान करणं म्हणजे त्यांच्या जखमांवर मीठ सोडलं दहा जागा राष्ट्रवादीला महाविकास आघाडीत मिळाल्यात असं सध्या तरी चित्र आहे ज्यातल्या सात डिक्लेअर केला तीन सातारा माडा आणि रावेल सातारा माडाचं सा नेमकं गणित काय वेट अँड वॉच तोच प्रश्न परत आहे अमोल कोल्हेने नगरमध्ये महानाट्याचा प्रयोग केला लंके आले बीड मधलं वातावरण तुम्ही बघितलं सोनवणे आले पुढचं प्लॅन काय असेल मी तेच म्हणालो वेट अँड वॉच कारण सगळेच पत्ते लगेच उघडायचे नाहीत तुम्हाला या गोष्टी कळतील आणि सातारा आणि माढा या दोन्ही मतदारसंघांमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा प्रचंड मोठा मतदार आहे माड्याचं तर आदरणीय साहेबांनी स्वतः लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे सातारा हे आदरणीय साहेबांचा सा आजोळ आहे आणि तिथे साहेब म्हणतील तीच गोष्ट साताऱ्याचा आणि माढ्याचा शून्य मतदार हा आदरणीय साहेबांना या संघर्षाच्या काळात शंभर टक्के मदत करेल आणि येणाऱ्या काळात जी उमेदवारी जाहीर होईल तिथे तुम्हाला साहेबांचे आदरणीय पवार साहेबांचे हुकमाचे इतके समोर येताना दिसतील फलटण आणि अकलूज दोन्ही माढामध्ये आहेत त्यामुळे माढाचा खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचा असणार हे आत्ता लिहून घ्या नाही हो, मी खूप लहान कार्य आहे मी फार लहान कार्य आहे कारण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा सा विचार हा विचार निखार्यासारखा प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे गेल्या काही दिवसांमध्ये थोडीफार जी राख साचली होती आमच्यासारखे कार्यकर्ते फक्त त्या राखीवर फुंकर घालायचं काम करतात तो निखारा आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा सा तसाच धकधकताय दग तो पैठून उठतो मला सांगात तुतारी वाजवणारा माणूस शिवछत्रपतींच्या इतिहासापासून त्या इतिहास काळापासून छत्रपती गडावर आले की तुतारी वाजलीच जायची तर मग छत्रपतींनी तुतारीचं स्वागत केलं तर यात वावं काय भाजपने नऊ याद्या जाहीर केल्या देशभरातल्या जवळपास नऊ झाल्यात कालची एक दोन जणांची अशा नऊ याद्या आहेत पण छत्रपतींचं नाव नाहीये छत्रपतींना पहिले किंवा दुसऱ्या यादीत नाव दिलं कारण सीट स्टँडिंग जरी नसली तरी साताऱ्याचे उदयनराजे खरं तर इच्छुक होते आणि त्यांना शक्तीप्रदर्शन केलं अजूनही भाजपनं सीट दिली नाही असं वागणूक त्यांनी योग्य वाटत हे बघा यामध्ये हा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे एक शिवभक्त म्हणून किंवा छत्रपतींच्या गादीचा एक प्रामाणिक चाहता म्हणून माझी ही वैयक्तिक भूमिका आहे पण आपण सार्वजनिक व्यासपीठावर बोलतो हा एखाद्या राजकीय पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे त्यावर मी भाष्य करणं उचित नाही परंतु भारतीय जनता पक्षाच्या जेव्हा नऊ याद्या जाहीर होतात तेव्हा मी आपल्या माध्यमातून जनतेच्या एक निदर्शनास आणून देऊ इच्छितो की यामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या याद्या जाहीर झाल्यानंतर तिकीटं परत करण्याची संख्या ही फार मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि देशभरात भारतीय जनता पक्षाचे अनेक जण तिकीटं परत करताना आपल्याला दिसतंय ही एक चाहूल आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचं जे वादळ येणार आहे या वादळाची आहे ज्याला म्हणतात नावडतीचं मीठ कारण पंधरा वर्षामध्ये दोन वेगवेगळ्या टर्ममध्ये फक्त एकदा एकदा संसदरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर पहिल्याच टर्ममध्ये सलग तीन वेळा संसदरत्न पुरस्कार जेव्हा मिळतो तेव्हा पोटात दुखणं हे आपण समजू शकतो त्यामुळं या विधानासाठी माझ्या त्यांना एवढ्याच शुभेच्छा असतील की गेट वेल सून कारण हे समिती संसदीय कामकाज मंत्री याचे अध्यक्ष असतात भारतरत्न ए पी जे अब्दुल कलाम साहेब हे याचे त्यांच्या प्रेरणेतून हा पुरस्कार सुरू झालेला आहे आणि याच पद्धतीनं हाच न्याय जर लावायचा तर मग माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या चिरंजीवांना संसदरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर यावेळी पहिल्यांदा हा संस्कार संस्थारत्न पुरस्कार मिळाल्यानंतर ज्यांनी अभिनंदन केलं त्यांच्याही विषयी दहा बाय बाराच्या खोलीतूनच पुरस्कार आला का हो हे लोकांना एकदा सांगावं त्यामुळे स्वतःला मिळतो तेव्हा पुरस्कार आणि दुसऱ्याला मिळालं की हे ही आपली संस्कृती नाही आपली संस्कृती शर्यतीमध्ये हरलो तरी जिंकणाऱ्याचं कौतुक करणाऱ्याची आहे तेव्हा एक शेतकरी कुटुंबातलं पोरग ज्याला पार्श्वभूमी नाही राजकारणाची ते पहिल्या स्तंभमध्ये तीन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळवतं तर किमान पाठीवर कौतुकाची थाप टाकण्याचं औदार्य तरी वयस्कर नेतृत्वाने दाखवायला हवं ही अपेक्षा सर्वसामान्यांची आहे थँक्यू थँक्यू नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राइब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे